श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला काही वस्तू चुकूनही इतरांना द्यायच्या नाहीत. हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा ही 23 एप्रिलला आलेली आहे आणि चैत्र पौर्णिमेलाच हनुमान जन्मोत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. त्यामुळे तुम्ही या दिवशी वेगवेगळे उपाय करू शकता, तसेच चैत्र पौर्णिमेचे उपाय तुम्ही करू शकता. परंतु काहीही झाले तरीसुद्धा चुकूनही घरातील काही वस्तू या मात्र आपल्याला इतरांना द्यायच्या नाहीत. तर या वस्तू कोणत्या असणार आहेत ज्या तुम्ही जर इतरांना दिल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये दारिद्र्य, गरिबी जी आहे तर ती कधीही संपणार नाही. माता लक्ष्मी नाराज होईल आणि आपल्या घरातून निघून जाईल. त्यामुळेच आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या इतरांना द्यायच्या नाहीत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला चुकूनही दुसऱ्यांना द्यायच्या नाहीत. आणि या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती उठा, देवपूजा आटोपा, मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढा, उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. तर अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या मात्र तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. आता पौर्णिमेचा जो दिवस असतो तर या दिवशी शिवांची पूजा केली जाते, माता लक्ष्मीची पूजा केली जाते, श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते आणि माता लक्ष्मीची आपण या दिवशी पूजा करत असतो आणि म्हणूनच या वस्तू ज्या आहेत तर त्या इतरांना द्यायच्या नाहीत. त्यामध्ये पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजे उधार पैसे. जर तुम्हाला या दिवशी कोणी काही उधार पैसे मागितले तर ते चुकूनही तुम्हाला द्यायचे नाहीत. अगदी ती व्यक्ती जवळची असली, शेजारी असतील, नातेवाईक असेल तरीसुद्धा उधार उसने पैसे देऊ नका, कारण त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते. पैसे जे आहेत तर ते माता लक्ष्मी स्वरूप असतात आणि आपण या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करत असतो, उपासना करत असतो. पौर्णिमे दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीचे काही उपायसुद्धा करत असतो आणि म्हणूनच या दिवशी आपल्या घरातील लक्ष्मी म्हणजेच आपल्या घरातील पैसे हे आपण इतरांना देऊ नयेत. असे केले तर माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती क्रोधित होते आणि आपल्या घरातून ती निघून जाते. यानंतरची वस्तू आहे ती आहे धने. बघा, जर आपल्या घरामध्ये पैसा पुरत नाही, पैशाला पैसा लागत नाही आणि जर तुम्ही अशा चुका जर करत गेला तर मात्र तुमच्या घरामध्ये कधीही आर्थिक ज्या समस्या आहेत तर त्या संपणार नाहीत.
कर्ज तुमच्यावरती असेल तर ते कधी फिटणार नाही. आर्थिक अडचणींमध्ये वाढच होईल. धने जे आहेत तर ते सुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि एखाद्याला जर धने लागले म्हणजे भाजीसाठी किंवा एखाद्याला एखादा उपाय करायचा आहे आणि त्यासाठी जर धन्यांची आवश्यकता असेल आणि ती व्यक्ती जर तुमच्याकडे धने मागायला आली तर चुकूनही तुम्ही ते धने द्यायचे नाहीत, तर तुम्ही स्पष्टपणे नाही म्हणून सांगायचं आहे. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हे धनेसुद्धा द्यायचे नाहीत. यानंतर आहे ते म्हणजे लवंग, वेलची या ज्या वस्तू आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. लवंगा ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. वेलच्या ज्या आहेत तर त्यासुद्धा माता लक्ष्मीचेच एक रूप मानले जातात. त्यामुळे या ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा इतरांना देऊ नका. या दिवशी कोणासाठीही खरेदी करून त्या वस्तू देऊ नका. दुसऱ्यांसाठी आपण जेव्हा या दिवशी खरेदी करतो तेव्हा त्या वस्तूसाठी आपण पैसे देत असतो, म्हणजेच आपली घरातील जी लक्ष्मी आहे तर ती इतरांना देत असतो. म्हणूनच नवीन वस्तूंची खरेदी करून पौर्णिमेच्या दिवशी त्या वस्तू इतरांना चुकूनही देऊ नयेत. तुमच्या घरातील जे सोन्याचे चांदीचे जे दागिने आहेत तर हे दागिने सुद्धा कोणाला देऊ नका, कारण आपण सोने जे आहे तर ते बघा लक्ष्मी स्वरूप मानत असतो. लक्ष्मी पूजनाला आपण त्या सोन्याची पूजा सुद्धा करत असतो. आणि एखादी मैत्रीण असेल किंवा एखादी नातेवाईक असेल जिला सोन्याचे तुमचे दागिने खूप आवडले असतील आणि तिने जर तुम्हाला एका दिवसासाठी हे दागिने जर पौर्णिमेच्या दिवशी मागितले तर ते चुकूनही आपल्याला द्यायचे नाहीत. यानंतर आपल्या घरातील जी केरसुनी आहे, झाडू आहे तर तो सुद्धा आपल्याला चुकूनही कोणाला द्यायचा नाही. आपल्या घरामध्ये जे हळदी कुंकू असतं बघा, तर कधी कधी अचानकपणे एखाद्या व्यक्तीला जर हळदी कुंकवाची गरज लागली, त्यांच्या घरातलं हळदी कुंकू जर अचानकपणे संपलेलं असेल आणि त्या व्यक्तीच्या लक्षात नसेल काही कारणाने की नवीन घेऊन यावं आणि त्याला जर हळदी कुंकू लागलं आणि ते जर तुमच्याकडे आलं तर तुम्हाला चुकूनही हळदी कुंकू द्यायचं नाही. तुमच्या घरी एखादी सवाष्ण स्त्री आली तर तिला तुम्ही हळदी कुंकू लावू शकता, परंतु देवघरातील हळदी कुंकू जे आहे तर ते पौर्णिमेच्या दिवशी इतरांना त्यांना स्वतःच्या वापरासाठी अजिबात देऊ नका. यानंतर आहे ते म्हणजे आपल्या घरातील तांदूळ असतील, मीठ असेल, दही असेल किंवा साखर असेल तर या ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा लक्ष्मीकारक वस्तू आहेत. या वस्तूसुद्धा काहीही झालं तरी आपल्याला चुकूनही इतरांना द्यायचे नाहीत. तुम्ही या दिवशी तांदळाचं दान करू शकता, म्हणजे एखाद्या मंदिरामध्ये, जसं की पौर्णिमेला आपण श्रीकृष्णांच्या मंदिरामध्ये जर दान केले तांदूळ तर मात्र आपल्याला याचे फळ जे आहे तर ते कित्येक पटीने मिळत असते. तुम्ही हे दान करू शकता, परंतु इतरांना मात्र या वस्तू आपल्याला चुकूनही द्यायच्या नाहीत.